Welcome back to my channel. तर तुम्हाला तर माहितीच आहे, किचनची साफसफाई आपली सुरू होती आणि जवळपास सगळी साफसफाई झालेली आहे. फ्रीजच्या कडेचं कपाट राहिलं होतं तर ते सुद्धा आवरून घेतलं आणि आज मग इथं मी मंदिर घासायला घेतलेलं. तर मंदिरसुद्धा इथं घासून झालेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवते.
हा रॉड आहे, मामांच्या हातात घातला होता, फ्रॅक्चर झालं. तर हातातनं काढल्यानंतर लोक टाकून द्यायचे, ते आम्ही जपून ठेवला होता आणि आताही मंदिर साफ करायला घेतलं. <laughs> ते जे छोटे छोटे झाले ना त्याच्यामध्ये घाण बसले ना, तर काढायला फक्त कपडा वगैरे
सुती पाहिजे का? चिल्ली पिल्ली आली आमची स्कूलनं. अरे ओ, बाकी सगळी साफसफाई तर होते, पण मंदिर नेहमी मागं राहतं आणि आदल्या दिवशी साफ करून होतं, घट बसवायच्या आदल्या दिवशी. पण आज म्हटलं पावसामुळे असे कपडे धुता येत नव्हते, तर म्हटलं चला अगोदर मंदिर साफ करून घेऊया.
टाइम गेला पण एकदम पांढरं शुभ्र निघालं. ती फरशीचा मागचा कलर तिथं तसं आहे जॉईंटमध्ये, त्यामुळे तसं दिसतंय.
आणि इथं बघा आपलं मंदिर एकदम पांढरं शुभ्र आणि असं एकदम चकचकीत निघाले. तर हे मी कसं क्लीन केलं हे पाहण्यासाठी ना तुम्ही आपला शॉर्ट व्हिडिओ नक्की पहा, मी अपलोड केला आहे आणि त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे की मंदिर मी कसं घासून घेतलेलं आहे ते. तर इथं आता ना ऊन पडलं होतं, दुपारी 3-3:30 वाजले होते. तर मग म्हटलं जेवण वगैरे पटकन केलं आणि लगेच म्हटलं काय होईल तेवढी तरी आपली कपडे धुवून काढावीत मोठी, म्हणून मी बाहेर आले. तर टपात पाणी सोडून म्हटलं भरेपर्यंत बराच टाईम जाईल. तर इकडं आपलं पावसाचं साठवणीचं पाणी होतं, तर म्हटलं चला इथंच आपण धुवून काढूया ब्लँकेट वगैरे, कारण असं वाटायचं की इतक्या मुश्किलनं ऊन पडले आणि असं वाटायचं एक मिनिटसुद्धा ऊन ना म्हणजे असं वेस्ट गेलं नाही पाहिजे, आपले कपडे सुकायला सुकायला पाहिजेत असं मला असं वाटतं. पावसाला सुद्धा आपल्यावर दया आली असेल, त्यांना आज थोडंसं फार आपल्याला उघडीक दिले आणि ऊन पडले की आपले कपडे राहिलेत मोठे धुवायचे म्हणून. तर मग इथं काय नाही का अर्धा कट केलेला बॅरेल असतो आमच्याकडे नेहमीच, असं औषधांसाठी वगैरे केलेले असायचे ते. तर हे आम्ही बऱ्यापैकी कपड्यालाच वापरतो. तर इथं बघा पावसाचं पाणी घेतलं भरपूर, असं भरपूर निरमा टाकला त्याच्यामध्ये आणि म्हटलं चला ह्याच्यामध्ये ब्लँकेट बुडवून काढूया आपण आता. तर ह्याला इथंच आता धुवून घेते. भरपूर असं गोडं पाणी आहे आणि पावसाचं पाणी असेल ना तर कपडे एकदम चांगले निघतात. आणि त्याच दिवशी तुम्ही मला म्हटला पण की ताई भांड्यावरती डाग वगैरे पडतात, तर पावसाच्या पाण्याने मी त्या दिवशी भांडी सगळी घासून घेतलेली होती, त्याच्यामुळे भांड्यावरती पण कसल्या प्रकारचे डाग पडले नाहीत, म्हणजे सुकले नाही वगैरे असं नाही का होतं म्हणून तसं, तर अजिबात नाही. आणि इथं आता बघू शकताय तुम्ही, मग छोटंवालंच ब्लँकेट होतं म्हणून मी इथं आणलं होतं. बाकी जे मोठी ब्लँकेट आहेत ते मला आरोचे पप्पा म्हणलेत की मी धुवून देतो, तू काय अपदत बसू नको म्हणून. पण आपला जीव राहावेल तेव्हाच खरं नाही का, <laughs> ऊन पडलं तर पुरेपूर वापर झाला पाहिजे त्याचा, म्हणून माझा इथं जीव थोडा थोडा होत होता म्हणून मी घेऊन आले ब्लँकेट इथं धुवायला. तर म्हटलं चला छोटा आहे ती तर बाकी बेडशीट वगैरे पण धुवून काढूया म्हटलं. मग दुपारच्या नंतर अचानकच प्लॅन झाला माझा, त्याच्यामुळे मी इथं कपड्याला लागले होते. तर आता इथं मी धुवून घेते आणि मग परत तिकडे सुकायला टाकायला जाते. आता आरोचे पप्पा गेले होते पंढरपूरला, तर म्हटलं ते येतीलच, मग काय आता बघू, आल्यानंतर तुम्हाला समजेलच. <laughs> थोडीफार जीवाला आपला सुकून असतो कशासाठी, तर ते तुम्हाला पाहायला भेटेलच. तर इथं बघा आता ब्लँकेट आता उचलून मला न्यायचं होतं, एकटीच होते, मग म्हणून म्हटलं पायाने सगळं दाबून पाणी वगैरे त्यातलं काढलं अगोदर, घाण पाणी जे काय असेल त्याने एकदम साफसुथरं करून घ्यावं म्हटलं. आणि सगळं पाणी गळलं की मग परत नंतर ना निघून गेल्यानंतर म्हटलं इकडं आणून सुकायला टाकता येईल. इकडं बाकी आपले जे काही सुताडे वगैरे धुवून टाकले होते तर ते सुकायला लागले होते. ते काय केलं मी रात्री धुवून टाकले होते, म्हटलं रात्रभर पाणी त्याच्यातलं नितळून जाईल, सकाळी थोडंफार जरी ऊन पडलं तरी त्याला ऊन देता येईल म्हणून. आणि मग ते उन्हाला टाकले आणि मग लगेच आले आणि इकडं परत अजून नंतर ते धुवायलाच लागले होते. आणि तुम्हाला म्हटलं तसं कट्ट्यावरून टप सगळा इकडं वळवत घेऊन आले होते आणि त्याच्यातलं जेवढं पाणी होतं तेवढं नितळून इथं काढलं, म्हणजे मला उचलून न्यायला पण जास्त जड गेलं नाही ते. आणि आता इथं हे आपले जे शेडचे अँगल आहेत ना तर त्याच्यावरतीच मी टाकते उचलून. म्हटलं पाणी गळून गेलं की नाही म्हणजे पटकन असं उभं रिकामं खाली सोडलं की सगळं पाणी व्यवस्थित निघून जाते ना. नॉर्मली आम्ही नेहमी शेडमध्येच धुतो ब्लँकेट वगैरे आणि तिथलं तिथं अँगलवरती उचलून टाकतो आणि ज्यावेळेस सगळं पाणी जाईल त्यावेळेस मग उचलून वरती टाकतो सुकायला. पण आता तुम्हाला म्हटलं तसं ऊन होतं ना त्याच्यामुळे मग काय हेच केलं नाही, म्हटलं जाऊ दे लगेच पटकन टाकून घेऊया, जेवढं काय हाताने निगल दाबून काढता येईल तेवढं सगळं इथं पाणी मी काढलं आणि पसरून म्हटलं घेऊया. आणि आता तुम्हाला सांगू का जवळजवळ 4-4:30 वाजले होते, पण ऊन बघा तुम्ही एकदम असं कडक पडलं होतं. आणि साईडचं पण वातावरण दाखवते, असं वाटलं किती दिवसानंतर असं मोकळं आणि पांढरं शुभ्र निळं भोर आबाळ ढग असं बघायला भेटलेत. आणि इथं बघा ब्लँकेट टाकलं सुकायला. आणि आता इकडंच तुम्हाला सगळं वातावरण मी दाखवते बघा किती छान, म्हणजे असं वाटतं आबाळसुद्धा आज देखणं दिसायला लागले. <laughs> त्याला पांढऱ्या ढगांनी आणि हिरव्या झाडांनी अजूनच शोभा आणली हो की नाही. बघा किती मस्त दिसतंय ना. असं वाटलं की ह्या 10-15 दिवसात तर पावसाने ना एवढा नाकात दम केला होता की काय विचारूच नका. पण चला आज दिले मोकळीक तर धन्यवाद म्हणायला पाहिजे की नाही पावसाला, आपलं ऐकलं त्यानं. <laughs>
ती टप मी वडत आणलाच इथनं, इथं पाणी नितळवलं आणि मग टाकलं.
इकडं आत्ती मला विचारत होत्या की इथं ब्लॉकवर पाणी कुठलं सांडले, आणि इकडं बघा तोपर्यंत आरोचे पप्पा आले सुद्धा.
काय अरे सामान आहे की मी बघत बसले. अजून आहे काय? राहते डबा मी घेते. एक मिनिट. अरे ह्या आत घे, मुंग्या जातील, मी आलेच 2 मिनिटात.
आता तुम्हाला समजलंच असेल की आरोच्या पप्पांनी वडापाव आणला होता, तर इथं मामांना दिलं. मामा बाहेर टीव्ही बघतच बसले होते खायला हॉलमध्ये. आम्ही सगळे बसलो किचनमध्ये. माझ्या बाहेर मशीनला थोडे कपडे लावले होते, तर तसेच आले आणि म्हटलं चला अगोदर खाऊन घेऊया गरमागरम वडापाव. आणि असं इतकं बरं वाटलं ना आज ह्यांनी वडापाव आणल्यानंतर, म्हणजे एवढं दमून भागून गेले होते आणि असं वाटलं की आज संध्याकाळी स्वयंपाकाचं फारसं टेन्शन नाही. आणि त्याच्यामुळे असं मस्त एन्जॉय केला आम्ही वडापाव इथं सगळ्यांनी बघा.
आणि आस्था काय आमच्या आज जरा थोडी सुकली होती, कारण झोपेतनं उठली होती ना आधी. हे बघा मस्त असा गरमागरम चहा आणि वडापाव खायला तुम्ही सुद्धा या आणि पटकन आनंद घ्या ह्याचा सुद्धा तुम्ही. आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही मी बोलूच शकत नाही. <laughs> आम्ही तर मनसोक्त खाल्ला वडापाव बघा इथं.
नाही, आस्था झोपेत उठले. आज स्कूलला आल्याला झोपले, तिला झोपच आवरली नाही, तिने आज युनिफॉर्म सुद्धा काढला नाही. हे ना आस्था? नाही तर रोज आलेला पहिला युनिफॉर्म काढते. आज पहिल्यांदाच मला वाटतं तिने असा अंगात ठेवला असेल आहे ना युनिफॉर्म.
आलो का पहिलं काढतं.
पहिले काढते.
वडापाव खाऊन घेतला मस्त, परत एकदा अजून थोडासा अर्धा अर्धा कप चहा घेतला आणि त्याच्यानंतर मग लगेच बाहेर आले, कारण मशीनला ना बेडशीट वगैरे लावले होते, तर ते म्हटलं आता धुवून पटकन सुकायला घेऊया आणि ऊन आहे तोपर्यंत त्यालासुद्धा खडीवरती टाकूया. खडी जरा चांगली तापली होती, त्याच्यामुळे म्हटलं खाली पसरून टाकले तर खालनं वरनं दोन्हीकडून ऊन लागेल. पण कन्फ्युजन ह्याच्यात होतं की आता सूर्य म्हणजे मावळतीला आला होता, त्याच्यामुळे ऊन तिकडच्या साईडलाही थोडंसं घराकडे आपल्या पाठीमागच्या साईडलाही पडत होतं. परत विचार केला की जाऊ दे म्हटलं इकडंच टाकूया बेडशीट वाळायला म्हणून, आणि बाकीचे एक दोन होते ते दारात समोर टाकू म्हटलं. आणि थोडं थोडं करत मग असं म्हणजे प्लॅन न करता बऱ्यापैकी आज कपडे माझे झाले होते धुवून. बाकी म्हटलं तर उरलं सुरलं जे काय आहे ते उद्याच्यालाच आपण धुवून टाकूया म्हटलं. आणि कसं झालं की एवढं दमून भागून गेले होते की मग मला काल व्हिडिओ म्हणजे नाही का तुमच्यासोबत एडिट करून अपलोड करायला मला झालंच नाही, म्हणजे टाईमच भेटला नाही तेवढा. म्हटलं चला आज तरी अपलोड करूया, तुम्ही वाट बघताय सगळेजण म्हणून. आणि इथं बघा मस्त असं एकदम चकचकीत असं पावसाच्या पाण्यानं ब्लँकेट निघाले आपलं स्वच्छ असं, डोळ्यांना सुद्धा बघून सुकून मिळतो होय की नाही. <laughs> छान असं निघाले स्वच्छ, म्हणजे थोडंसं आपलं काम केलेलंच आपल्याला स्वतःला बी आपण क्रेडिट घ्यायचं, कोणी देऊ नाही तर नाही देऊ. <laughs> तर इथं आता आत्तीने कुकूला खाऊ वगैरे टाकला होता, तर तेच इथं भांडे धुवत बसल्या होत्या आणि एक पातेलं आमचं मोठं घासायचं राहून गेलं होतं, तर ते सुद्धा त्यांनी घासून घेतलं. इकडं गोडाऊनमध्ये होतं ना बाहेर, त्याच्यामुळे. आणि मग घेतली इथं आता बाकीचे कपडे राहिलेले इकडं सुकायला टाकलीत, बाकी दुसरे अजून मशीनला सुकतायत, आपली रोजची पण कपडे राहिली होती, तर ते सगळंच म्हटलं आवरून घेऊया. पण वातावरण जरा असं छान वाटत होतं, त्याच्यामुळे म्हटलं थोडा वातावरणाचाही आनंद, बाहेरून जाऊन मस्त फिरून एखादा फेरफटका मारून यावं म्हटलं. आणि मग त्याच्यानंतर जाऊन पण आले फिरून मी, पण तिकडं काही शूट नाही घेतलं बरं का. <laughs>
गेलं गेलं. एवढे पोपट कसे काय आले तेव्हा? नारळाच्या झाडावर बसले वरती, आता नाही दिसत.
आणि आज जवळजवळ 10-15 पोपट आले होते, पण इथं काही व्हिडिओमध्ये नीट कॅप्चरच करता आला नाही, पळूनच गेले. तर चला मग कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय.